नमस्कार, आता मिरजमधून महत्त्वाची बातमी समोर येते आहे. मिरज सिव्हिलसाठी मिरज सुधारक समितीचे आरोग्य मंत्र्यांना साकडे. अतिदक्षता नवशिशू शीतशवगृहासह शवविच्छेदन विभाग अद्ययावत करण्याची मागणी. शहरातील मिरज शासकीय रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालयात अनेक सुविधांचा अभाव असून सर्वसामान्य रुग्णांची फरफटत होत आहे. म्हणून शासकीय रुग्णालयात अतिदक्षता नवशिशू विभाग, शीतशवगृह आणि शवविच्छेदन विभाग अद्ययावत करण्याची तसेच रुग्णालयातील सुरक्षा रक्षकांकडून रुग्णांना मिळणारी गैरवागणूक थांबवण्यासाठी मिरज सुधारक समितीने थेट आरोग्यमंत्री माननीय प्रकाश आबिटकर यांना साकडे घालत निवेदन दिलंय. यावेळी आमदार सुरेश खाडे, श्री अंबाबाई तालीम संस्थेचे अध्यक्ष संजय भोकरे हे उपस्थित होते. रविवारी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर हे युनिक हॉस्पिटलच्या उद्घाटनासाठी आले असता मिरज सुधारक समितीचे ॲडव्होकेट ए ए काझी, अध्यक्ष राकेश तामगावे, उपाध्यक्ष संतोष जेडगे, जहीर मुजावर, सिद्धार्थ पोळ, अशोक सिंह राजपूत, वसीम सय्यद, तौफिक देवगिरी, श्रीकांत महाजन, अभिजित दानेकर आदी सदस्यांनी त्यांची भेट घेतली. त्यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की मिरज शासकीय रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालयात अतिदक्षता विभाग अद्ययावत नसल्याने रुग्णांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार होत आहे. शीतशवगृह आणि शवविच्छेदन विभाग अद्ययावत करावे. नवशिशू विभाग, एन I C U विभागालगत बाळंतपण मातांना राहण्याची खाट उपलब्ध करून द्यावी. रुग्णालयात वारंवार औषधांचा आणि रेबीज इंजेक्शनचा तुटवडा होत असल्याने रुग्णांची आर्थिक पिळवणूक होत आहे. सुरक्षा कर्मचाऱ्यांकडून रुग्णांच्या नातेवाईकांना अरेरावीसह मारहाणीचा प्रकारही घडत असल्याची बाब आरोग्यमंत्र्यांच्या निदर्शनास आणून दिली आहे. मिरज शासकीय रुग्णालयातील असुविधांविषयी स्वतंत्र व्यापक बैठक घेण्याचं आश्वासन आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी मिरज सुधार समितीला दिले आहे.
आज मिरज येथे महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री श्री प्रकाशजी आबिटकर साहेब आले होते. आज मिरज सुधार समितीच्या वतीने मिरज सिव्हिल संदर्भात त्यांना निवेदन देण्यात आलं. त्यामध्ये प्रमुख मागणी अशी करण्यात आली की मिर मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मर्च्युरी बरेच दिवस झाले बंद आहेत, तर ती अद्ययावत चालू करण्यात यावी आणि त्याची क्षमता वाढवण्यात यावी. तसेच एन I C यूमध्ये जे ब लहान बच्चू ॲडमिट असतात त्यांच्या आईंना तिथे थांबण्यासाठी जागा नाही आहे, ही पण मागणी करण्यात आली. तसेच पोस्टमार्टमचा विभाग आहे, तो पोस्टमार्टमचा विभाग अद्ययावत आणि स्वच्छ करण्यात यावा आणि ते तिथं पुरेसा मनुष्यबळ देण्यात यावं आणि सिक्युरिटी गार्ड जिथं जे नेमलेले आहेत त्यांनी नातेवाईकांशी व्यवस्थित बोलावं, त्यांची मानसिक कंडिशन समजून घ्यावी आणि वादावादीचे आणि भांडणाचे प्रकार होऊ नयेत. आणि मिरज सिव्हिल पूर्णपणे सुपर स्पेशालिटी चांगला हॉस्पिटल होण्यासाठी आज सुधार समितीच्या वतीने आंद निवेदन देण्यात आलं. माननीय सुरेशभाऊ खाडे आणि आणि मंत्री महोदय यांनी आम्हाला मुंबईला या मीटिंगसाठी आम्हाला आमंत्रित केलं आहे आणि लवकरच त्याबद्दल सकारात्मक निर्णय घेण्याचं मंत्री महोदयाने आम्हाला आश्वासन दिलं.
धन्यवाद. प्रतिनिधी इरफान बारगीर, C B S news Marathi, Sangli.